नमस्कार, अजून मी तुझा या आपल्या marathi बातम्यांच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अजून मी तुझा या आपल्या प्रेक्षकांचं ठाव घेणारं चॅनल, अत्यंत लोकप्रिय चॅनल, काही कालावधीत हा चॅनल लोकप्रिय झाला, आपल्या सर्वांना सामान्यांना माहिती आहे. पण आता एक थेट बातमी, काळजावर गगनावर भिडणारी बातमी आपल्यासमोर येत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारचं कंबरडं मोडल्याचं पाहायला मिळतंय. या योजनेमुळे अनेकांना पैशाचा लाभ तर झाला, पण सरकार पैसे कुठून कुठून आणणार हा सवाल आता सरकारला पण पडलेला आहे, हे आपल्याला दिसतंय. या प्र याची अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी विशाल दोनदा बुटके. विशाल बुटके संपर्कात आहेस ना? विशाल बुटके, हा बोल बोल मिलिंद, काय म्हणतोयस, कसं आहेस? अरे हां हां तू हां हां बरोबर आहे. या लाडकी बहीण योजनेचं पैशामुळे सरकारचं कंबरडं मूल्य मोडल्यातली कंबरडं मोडल्यातली बातमी ऐकली मी, पण जरा मनाला धक्काच बसला या बातमीमुळे. अरे सर्वसामान्यामुळे किंवा तुझाच बघ ना किती फायदा झाला होता या बातमीमुळे, कारण तुझ्या घरचा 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 नाही सॉरी गरजा किती पूर्ण झाल्या होत्या आपण पाहिलेल्या आहेत. तुझ्या पंधराशे रुपयामधून तुझी बायको तुला पंधराशे द्यायची, त्यातून तू किती मोजमजा करायचास आपण वेळोवेळी पाहिले. या योजनेमुळे ही योजना अतिशय चांगली आहे. सरकारने आपल्यासाठी तर तुझ्यासाठी, तुझी बायको तर तुला पैसे देते, माझी बायको मला पंधराशेतले पाचशे रुपये द्यायची, त्यामुळे माझं रिचार्ज निघायचं, रिचार्ज भागायचं. आज जिओचं रिचार्ज तुला किती महाग झालं हे आपण माहिती आहे. तीनशे रुपयाचं रिचार्ज मी त्याच्यातले दोनशे रुपये मारून ठेवायचो आणि ते महिन्यावर पुरायचो. अरे बुटके, तू पर्सनल प्रश्न सांगू नको, तू माझ्याबद्दल बोलू नको, तू तुझ्याबद्दल नको बोलू. जनतेला काय वाटतंय जनतेकडून जाणून घ्यायचं आहे आपल्याला, त्यांना तू प्रश्न विचार, तू स्वतःचे मुद्दे का सांगतोयस? योजनेबद्दल सर सर्वसामान्यात खुशीचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे, त्याबद्दल तू काही बोल, त्यांचे प्रतिकार घे. तुझ्या आणि माझ्या वैयक्तिक चॅनल बघता इकडे सगळे लोक बघतायत, तू घरचं मला पर्सनली बोल, जे बातम्या आहेत ते सांग. तू एवढं म्हणतोयस म्हणून मी एकाची प्रतिक्रिया घेण्यासाठी जात आहे. आज तसा काम करण्याचा मला मूड मूडच नव्हता, कारण तुला माहिती आहे आपलं पेमेंट वेळेवर होत नाही, आपण पेमेंटसाठी किती पायऱ्या अशा अशा झिजायला लागतात. आणि माझं देखील आता योजनेसारखंच कंबरडं मोडलं आहे, कारण वेळेवर प्रमाण प्रमाण पेमेंट मिळत नाही. ते लाडक्या बहिणीचे तरी पैसे यायचे. हा ठीक आहे, तू म्हणतोयस म्हणून मी प्रतिक्रिया घेतो. काका बघा, तुम्ही विचारता म्हणून सांगतो, या योजनेमुळे ना आम्हाला लई फायदा झाला होता. लाडकी बहीणचे पैसे वेळेवर यायचे, त्याच्यामुळं पंधराशे रुपयात आमचं सिलेंडर भागायचं, रिचार्ज निघायचं. आता रिचार्ज महाग झाले. या सगळ्या योजनामुळं मला फायदाच झाला आहे. आणि योजने सरकार आपलं चांगलं आहे तसं, लाडकं सरकार आहे, त्यामुळे आप ही योजना बंद होणार नाही. कोणी काही म्हटलं तरी योजना बंद होणे, सरकारचं कंबरडं मोड मोडणार पण नाही. सरकार सक्षम आहे, ती मदत करण्यासाठी सरकार उभं राहून ही योजना कायम चालू राहील आणि सर्वसामान्याला दिलासाच राहील. अशा आमची एक प्रतिक्रिया, आम्हाला असं वाटतं चालू राहायला पाहिजे. पाहिलंस का, अशा सगळ्या सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत. ही योजना बंदच नाही. पाहिलंस का, अशा सगळ्या सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत. ही योजना बंदच नाही व्हायला पाहिजे, ही योजना कायम चालू राहायला पाहिजे. तुला जे वाटतंय, त्यांना जे वाटतंय, त्या काकांना जे वाटतंय तेच मी तुला सांगितलंय. बाकी वेळोवेळी भेटत राहू मिलिंद. धन्यवाद विशाल, चांगल्या प्रतिक्रिया घेतल्यास म्हणून तुझा वेळोवेळी पेमेंट वाढतच गेला. भले चार महिन्यांना का मिळेल, पण तुला पेमेंट मिळतोच आहे. यानंतर आता आपण पुढील बातम्याकडे वळूयात. पुढील बातमी आहे दोन मुंग्याचा भांडणात तिसऱ्याचा लाभ. छोट्या छोट्या मुद्द्याच्या बातम्या आपण नेहमीच घेऊन येत असतो. दोन सिंह एकमेकावर आदळले, का आदळले ते पुढील नऊच्या बातमीत पाहत राहा. आणि तुम्ही पाहतायत, नेहमीच पाहत राहा आपलं चॅनल. नाव माहिती आहे ना, का सांगू परत? नक्कीच पाहत राहा. धन्यवाद.